पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वारीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्ता जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेते नेते ना शब्द हे अनुमाना, सर्वर मुनी जन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली चिंता देव जय देव. सभ्याये अभ्यंतरी तू एक दत्त, अभ्यागासी कैचे ना कळेली मात. पराही परतले कैचा येत, जन्म मरणाचा पुरलाचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा टाकला, सद्भावे साष्टांगण प्रणिपात केला. प्रसन्न होऊने आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाचे झाले बोलवण. श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता ओ स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. घालिंग लोटांगण वदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रमे आलिंगन अनेन पूजेन भवे वाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, तमेव बंधु सखा त्वमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देवतं. काही करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण्याते समर्पयामि. अच्युतं केशवं रं नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं राम नर्मदे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्ण हरे हरे. मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बापा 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 मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता भ्रुकुटी दळाळी कारुण्य सिंधो तुझ भूतकारी तुझ शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे त्या त्या ठिकाणी हे निजरूप तुझे. मेटवितो मस्तक त्या ठिकाणी तिथे तुझे सद्गुरु पाय दोणी. मोरिया मोर्या मी बाळताने तुझी सेवा करू काय दाने. अन्याय माझे अनकोटी मोरेश्वरा बा तुकालपोटी. अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठवेता मा पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. आत्मा त्वं गिरिजामते सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना नेत्रा समाधि स्थिते संचारपदयो प्रदक्षिणविधे स्तोत्राणि सर्वां गिरो. यद्यत् कर्म करोमि ततदखिलं शम्भो तवाराधनं शम्भो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयजं वा मानसं वा पराधं विहितमवितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्दे श्री महादेव शंभो. हर हर करुणाब्दे प्रभो श्री महाकाल शंभो. ॐ यज्ञे अन्यज्ञमयदन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमाना सचन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामं कामकामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपतमयं समन्तपर्यायी स्यात् सर्वौम सर्वायुष अन्तरा परार्धत पृथ्वी वै समुद्रपर्यन्ताय एकराळति तदपेशो श्लोको विगितो मूर्तः परिवेष्टारो मृतवसङ्ग्रहे अवीक्षितस्य कामरप्रे विश्वदेवा सपासरिते. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि ओ दंते प्रचोदयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मुंबईच्या राजाचा. हे श्री जय की जय विजय असो. हे श्री जगतपित्र वंदे पार्वती परमेश्वर सुखकर्ता दुःख दिनदुबळांचे कैवारे आणि पापाचे विनाशकारी तीन तळात मळक स्वर्ग मृत्यू आणि पाताळ शालिवान शके 1946 क्रोधीकृत नाम संवत्सरी 81 दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्लपक्ष अनंत चतुर्थी या शुभ नक्षत्रावरती आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे यावर्षी लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ Ganeshgalli मुंबईच्या राजाचा आज या ठिकाणी विसर्जन सोहळा आहे. हा विसर्जन सोहळा सुखरूप जाऊ दे आणि सुखरूप येऊ दे, कोणाला दुखवू नको मागू नको, ही मनोभावे केलेली प्रार्थना मान्य करून घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मुंबईच्या राजाचा हर हर.